महाराज, तुम्ही इथे कशाला आलं?
कशाला बरं?
कशाला आलं?
कशाला?
अहो, लग्नाला बोलवायला ना.
होय तर.
मग लग्नाला लोक कशाला जातात?
कशाला कशाला जातात?
कशाला कशाला जातात या महाराजांना माहिती नाही.
काय?
अहो, लग्नाला लोक जातात आधडून खायला.
अरे खायला, अरे खायला बरं.
मग मग
अरे ह्यांनी चांगला नाश्ता केला आता मगाशी वरती नाश्ता त्याबरोबर चांगली पियाले, तरी आता अजून खायचंय. अरे या समजा लोकांनी कळलं, पण तुलाच काय कळलं नाही.
हो महाराज, कोणास बी काय बी कळलेलं नाही.
असं का नाही कळलं?
तुम्हाला नाही कळलं ना महाराज?
बरोबर.
जरा इसकटून सांगा.
बरोबर, इकडून सांगतो.
इसकटून सांगा.
इकडे जेवायला येणार, तिकडे खायला वाटत नाही. पाचशे मावळा गाठीला पाच हजार गनिमांची खबर घ्यायची. छत्रपतींचा सांगाव आहे. अरे लग्नाला चला म्हणजे लग्नाला चला म्हणजे लढायला चला. इकडे जेवायला येणार, तिकडे खायला वाटत नाही. हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं म्हणजे म्हणजे डावा हात खालीला आणि उजवा हात तलवारीला, लढायचंय, कटून पडायचंय. मर्द मावळ्यांना विसरू नका, महाराजांसाठी जीवाची कुर्बानी करायची. अरे ह्यांना कळलं का? अरे ह्यांना कळलं का?
कळलं कळलं, पण अजून एक नाही कळलं मला.
अजून एक नाही हे काय?
हा, तुम्हाला सर्वांना कळलं असेल की मावळं म्हणून आपल्याला तलवार घेऊन जायचंय, लढायचंय.
बरोबर.
होय, पण हा महाराज जरा लबाड आहे. हा खोटं बोलतोय आपल्याशी.
काय काय होत?
खोटं बोलतोय, मी सिद्ध करू शकतो.
काय
महाराज, ही मागे जी बांधली आहे शिदोरी, चटणी भाकर मिरचीचा ठेचा, बघा.
शिदोरी? अजून काय तर काय झाला बाई?
हा शिदोरी आहे, शिदोरी.
ही शिदोरी आहे.
हा शिदोरी आहे ती शिदोरी, चटणी भाकर मिरचीचा ठेचा.
थांब थांब, लावतोच तुला, थांब.
महाराज लय लबाड आहे. बघा, हळूहळू सोडतोय महाराज.
बहिर्जी नाईक म्हणतात मला, दुश्मनाचं मुंडकं घेऊन जायचंय बाळा. ही शिदोरी नाही. पाचशे माळा गाठीला पाच हजार गनिमांची खबर द्यायची. छत्रपतींचा सांगाव आहे. अरे गनिमी कावाला लढायचंय, तुटून पडायचंय. धर बघ बघ काय हाय का. लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.